माझे नाव संतोष बागल, राहणार मंचर. आम्ही या ठिकाणी दत्ता गांजाळे यांनी आयोजित केलेल्या तीर्थक्षेत्र गुरु गिरनार यात्रे, आज या यात्रेच्या चौथ्या दिवशी आम्ही शिवराजपूर ह्या ठिकाणी बीचवर पण आलो होतो. त्यानंतर ह्या ठिकाणी बोटिंग, पॅराग्लायडिंग आणि बनाना या वेगवेगळ्या गेमचा आम्ही आनंद घेतलेला आहे. यात ज्येष्ठांसह तरुणापर्यंत सगळीच लोकं होती. खूप एन्जॉय केलं आहे आणि खास करून महिला वर्ग होता, त्यांनी सुद्धा एन्जॉय केला आहे. आणि आमचे आबा गांजाळे सह सगळे ज्येष्ठ मंडळी हे मोरडे या सगळ्यांनीच एन्जॉय केलं आहे. त्याबद्दल दत्ता गांजाळे यांचं आमच्या सगळ्या परिवारातर्फे अभिनंदन.
आनंद झालेला आहे. आम्ही खूप मजा केलेली आहे. हे मंचर गावचे आदर्श सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्यामुळं आमच्या सर्व युवा पिढीला एवढी मजा घेता येत आहे की याचे सगळं श्रेय हे आम्ही दत्ताभाऊ गांजाळे यांना देतो. त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा.
नमस्कार, मारुती मोरडे, मंचर इथून आलेलो आहे आम्ही. दत्ताभाऊ गांजाळे, आदर्श सरपंच, मंचरगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. त्यांनी 12 ज्योतिर्लिंग संकल्प केलेला आहे. त्यातून चारची चौथी तीर्थयात्रा आहे आमची. हे इथं आणलं आम्हाला त्यांच्यामुळे गिरनार यात्रा आम्हाला चांगलं मस्त दर्शन झालं सगळ्यांचं.
आता तुम्ही शिवराज बीच या ठिकाणी आहात गुजरातमध्ये, काय अनुभव घेतला, कशा पद्धतीने एन्जॉय केला?
सर्वांनी बोटीमध्ये बसून एन्जॉय केला, एकदम मस्त वाटलं. अशा ठिकाणी आणले की बस आयुष्यात कधी कोणी येणार नाही जास्त करून, पण त्यांनी घेऊन आली इथं, आम्हाला भरपूर आनंद झाला या गोष्टी.
कशी ट्रिप एन्जॉय केली, काय सांगाल?
खूप छान एन्जॉय केली आम्ही. दत्ता भाऊनी खूप मस्त सगळं आमचं हे केलेलं आहे.
जेव्हा पाण्यात गेले कसं वाटलं?
खूप भारी वाटलं. फर्स्ट टाइम आम्ही बसलो पाण्यात.
ताई, काय सांगाल तुम्ही?
दत्ता भाऊनी खूप मस्त आम्हाला एन्जॉय करायला दिलं महिलांना.
खूप छान एन्जॉय करायला दिलं पाण्यात गेल्यानंतर, खूप छान वाटलं.
आतमध्ये जेव्हा पाण्यात गेले तेव्हा भीती वाटली का?
छान वाटलं, खूप छान वाटलं. खूप छान अनुभव आला, ज्या कधी बसल्या नाही बोटीचा अनुभव ह्यांना घेता आला, खूप मजा आली.
आम्ही मंचरहून आलेलो आहोत. शिवराज बीचवर आम्ही आज बोटिंगची सफर केलेली आहे. थोडीशी मनात भीती होती, परंतु एन्जॉय तर करायचाच होता. मग आम्ही बसलो बोटीत आणि दे धमाल मजा करत, रील्स वगैरे बनवत आम्ही 2 किलोमीटर पाण्यामध्ये गेलो आणि खूप मजा आली, खूप छान वाटलं, पूर्ण एन्जॉय केला. आमची ट्रिप एकदम सक्सेसफुल झाली. Thank you.
या ट्रिपचे आयोजक आहेत
हा, या ट्रिपचे आयोजक आहे दत्ता भाऊ. दत्ता भाऊंना खूप खूप आभार, कारण त्यांनी आमच्या सर्व एवढ्या महिलांना आनंद दिला आणि आम्ही खूप एन्जॉय केला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.